नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सतरा एप्रिल आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील चना हरभरा बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये चण्याच्या बाजारभावात जबरदस्त उसळी बघायला मिळालेली आहे. काय बाजारभाव निघालेले आहे, संपूर्ण बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आज आलेला हरभरा बाजारभाव पहिली बाजार समिती आहे देवणी. आवक आहे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार एकशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी. आवक एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती सिंधी, आवक आहे सहाशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी पाच हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पाथरी, आवक सतरा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तासगाव. या ठिकाणी कमीत कमी दर पाच हजार पाचशे साठ रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे तीस रुपये आणि जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मेकर, कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. आवक आहे सहाशे दहा क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती परतूर, आवक बारा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर गेवराई, आवक आहे साठ क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मूर्तिजापूर, कमीत कमी दर आहे पाच हजार सहाशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी सहा हजार तीनशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. आवक आहे सातशे क्विंटलची. त्यानंतर भोकरदन पिंपळगाव रेणू, आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरेड जिल्हा नागपूर, आवक आहे तीन हजार आठशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर, आवक आहे चार हजार एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर यवतमाळ आवक सहाशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार दोनशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे बासष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती अमरावती आवक पाच हजार तीनशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला आवक तीन हजार दहा क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी सहा हजार चारशे ऐंशी रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर भद्रावती आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरखेड डांगी आवक आहे शंभर क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरखेड, आवक आहे एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम, या ठिकाणी चण्याला कमीत कमी दर आहे पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे एक रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत मुरुम या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला बाजारभाव निघालेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती तेल्हारा अकोला जिल्हा आवक आठशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पन्नास रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती शेवगाव भोदेगाव आवक बारा क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका एक्क्याऐंशी क्विंटलची हरभऱ्याची आवक, कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी पाच हजार नऊशे तीस रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील चना हरभऱ्याचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये जिल्ह्यांमध्ये चण्याच्या बाजारभावात जबरदस्त चमक बघायला मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला हरभरा चना बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असल्यास जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.